मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आजचा विषय हा ज्योतिषशास्त्र संबंधित आहे, करिअर, शिक्षण, व्यवसाय या संबंधित. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. आजच्या कार्याची सुरुवात करण्यापूर्वी माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल, माझं मार्गदर्शन तुम्हाला आवडत असेल तर हे शेअर करा. आपण शेअर कर केलं म्हणजे इतरांना समस्याचं निवारण होईल आणि आपल्याला पुण्याचा लाभ होईल आणि मला समाधान. आजचा विषय करिअर, शिक्षण, व्यवसाय. व्यवसाय करायचा असला किंवा आपल्याला नोकरी करायची असली तरी शिक्षण हे आवश्यक आहे. पण शिक्षण आपल्या नशिबात काय आहे हे बघायला हवं, कारण आजकाल शिक्षणासाठी पुष्कळसे पैसे लागतात आणि वेळ पण खर्च होतो. शिक्षण हे शॉर्टकट झालेलं नाही आहे, दीर्घावधी केलेलं आहे. चार, सहा, आठ, दहा इतपत वर्ष आपले शिक्षणासाठी खर्च होत असतात आणि त्याप्रमाणे आर्थिक खर्च पण मोठ्या प्रमाणावर होत असतो. मध्यमवर्गीयांना हा खर्च परवडण्याचा झालेला आहे. म्हणून शिक्षण घेताना जर आपण चुकीचं शिक्षण घेतलं तर आपले पैसेही वाया जातात, आर्थिक नुकसान होते आणि वेळही खर्ची होतो, मग नैराश्य येते आणि मग नैराश्य आलं की मग व्यवसाय करता येत नाही आणि मग नोकरी पण आपल्याला लाभत नाही. व्यवसाय जर करायचा असेल आपल्याला तर त्या दृष्टिकोनातून शिक्षण आपल्याला घेणं अत्यंत आवश्यक आहे. व्यवसायासाठी पण आता शिक्षणाचे मार्ग उपलब्ध झालेले आहे आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून आपण जर शिक्षण घेतलं तर निश्चितपणे आपण व्यवसायामध्ये प्रगती करू शकतो. व्यवसाय करत असताना आपल्याला शिक्षण कोणते घ्यायचं आहे हे बघायला हवं. आता आपल्याला नोकरी करायची आहे की व्यवसाय करायचा आहे हे आपण ठ अगोदर ठरवायला हवं. काहींच्या घराण्यामध्ये नोकरीची परंपरा असते म्हणून ते नोकरीकडे वळतात, परंतु असं काही नाही. आपल्या नशिबामध्ये, दैवामध्ये, जन्मकुंडलीच्या माध्यमातून जर आपल्याला व्यवसायाची निवड केली असली आणि योग्य असला तर व्यवसाय करायला हरकत नाही. कोणी काही जन्मजात असा कोणी काही शिक्षित होऊन होत नाही, तो आपल्या कुंडलीच्या माध्यमातून, ग्रहाच्या माध्यमातून आपल्याला हे साध्य करत असतात. प्रथम आपण बघूया की सरकारी नोकरी का खाजगी नोकरी का कंपनीची नोकरी का एखाद्या संस्थेमध्ये नोकरी आपला योग आहे हे पण आपल्याला ब कुंडलीच्या माध्यमातून बघता येते. शनिग्रह प्रगल्भ असला आणि शनिग्रह उच्चीचा असला, शनिग्रह कर्तव्य, लाभ आणि भाग्यात असला तर मग आपल्याला सरकारी नोकरी मिळण्याची अगदी दाट शक्यता असते. आणि हाच जर शनी जर तुमचा आपल्याला शिरोभागी असला आणि केंद्रीय अवस्थेत असला तर आपल्याला खाजगी संस्थेमध्ये सुद्धा, निमसरकारी संस्थेमध्ये नोकरी करण्याची चान्स मिळत असतात. आणि हाच जर शनी नीचेचा असला, आणि तो कुंडलीमध्ये कर्तव्याच्या भावनेतून तो अष्टमस्थानी गेला तर अशी आपल्याला सरकारी नोकरी तुम्ही मिळवता येतात. काही दुसऱ्या मार्गाने तुम्ही सरकारी नोकरी मिळवू शकतात, परंतु अशी नोकरी मिळवण्यामध्ये मात्र कोर्ट कचेरीचे प्रसंग येण्याची संभावना अधिक असते. आणि मग हे कोर्ट कचेरीचे प्रसंग उद्भवले तर तुमचं पूर्ण जीवन स्थित्यंतर होते आणि मग तुम्हाला खाजगी कंपनीत पण नोकरी करता येत नाही, सरकारी कंपनीत पण नोकरी मिळत नाही. त्याचप्रमाणे आपल्याला एक ग्रहगोलाच्या उद्देशातून आपल्याला हे बघायचं आहे की जर आपल्याला डॉक्टरी व्यवसाय करायचा असला तर डॉक्टरी व्यवसाय करत असताना तर डॉक्टरी व्यवसायाच्या दृष्टिकोनातून डॉक्टरी शिक्षण वेगळं असते आणि नोकरी करण्याच्या दृष्टिकोनातून डॉक्टरी शिक्षण वेगळं असते, हे लक्षात घ्या. पण याला अनुभव ज्योतिषी आणि जाणकार ज्योतिषाचीच गरज असते. मंगळ जर उच्चीचा असला, मंगळ हा उच्चीचा असून कर्तव्यस्थानातून लाभस्थानात आणि नशीबस्थानातून तो भाग्यस्थानात आणि भाग्यस्थानातून दैवस्थानात गेला तर खाजगी तुम्ही स्वतंत्र हॉस्पिटल काढू शकतात, अत्यंत यशस्वी होऊ शकतात. आणि मग जर हाच मंगळ जर नीचेचा असला आणि तो कर्तव्यस्थानातून आलेला असला आणि तो लाभस्थानात स्थिरावला असला तर आपल्याला दुसऱ्याच्या दवाखान्यामध्ये नोकरी करावी लागते. एखाद्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा तुम्हाला नोकरी ह्या योगाने मिळत नाही, हे लक्षात घ्या. खाजगी तालुक्याच्या गावी म्हणा का जिल्ह्याच्या गावी म्हणा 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 एखाद्या डॉक्टरच्या हाताखाली आपल्याला नोकरी करावी लागते आणि मग शिक्षणाचा इथे उपयोग होत नाही. तुम्ही एम बी बी एस झाला, एम डी झाला तरी मग चार पाच आकड्याच्या वर तुमचा पगार इथे राहत नाही. अशा दृष्टिकोनातून आपल्याला मेडिकलचं शिक्षण घेत असताना तर मेडिकलचं शिक्षण घेत असताना नुसता मंगळ आपल्याला बघून चालत नाही. मंगळ हा मेडिकलचा कारकग्रह जरी असला तरी तो पोलीस खात्याचा कारकग्रह आहे, सिव्हिल इंजिनिअरिंगचा कारकग्रह आहे, सैनिक खात्याचा कारकग्रह आहे, तो शेतकऱ्यांचा पण कारकग्रह आहे. तर शेती व्यवसायात शनिमंगळाचा योग आला तर ते उत्कृष्ट शेतकरी होऊ शकतात आणि शनी रवीचा योग आला तर तुम्ही या ठिकाणी वकिली क्षेत्रात गाजवू शकतात मोठ्या प्रमाणावर. आणि शनिमंगळाचा योग आला तर तुम्ही गूढशास्त्रज्ञ होऊ शकतात. त्याचप्रमाणे मंगळ गुरुचा योग असला तर तुम्ही एम एस तुम्ही होऊ शकता, सर्जन होऊ शकता. शनी शुक्राचा योग हा तुमचा जर आला आणि मंगळ त्याच्यामध्ये आला तर तुम्ही त्वचा रोगाचे आणि गूढ रोगाचे, गुप्त रोगाचे शिक्षण तुम्हाला उत्तम लाभदायक येते. आणि मंगळ शुक्राचा योग जर या ठिकाणी आला तर तुम्ही उत्कृष्ट डोळ्याचे डॉक्टर निष्पांड होऊ शकतात. आणि याच ठिकाणी आपण मंगळ आणि शुक्र आणि चंद्र जर आला तर तुम्ही डेंटिस्ट उत्कृष्ट होऊ शकतात. एम डी एस पावतर याच्याही पुढचं शिक्षण तुम्ही अगदी सहजरित्या पास होऊ शकता असं असं आहे. असं असताना गुरु जर ज्यांचा उच्चीचा आहे, गुरु हा कुंडलीमध्ये मंगळाच्या सोबत आला तर सर्जन देतो आणि गुरु हा एकमेव जर असला आणि तो रवीच्या सोबत असला तर तुम्ही कॅ कम्प्युटर इंजिनियर उत्कृष्ट होऊ शकतात. आणि हा गुरु एकमेव असला आणि तो तुमचा भाग्याच्या ठिकाणी आणि पुण्याच्या ठिकाणी असला तर तुम्ही प्रवचनकार होऊ शकता, ज्योतिषी होऊ शकतात, पुजारी होऊ शकतात.
आणि हाच गुरु आपल्याला जर बघायला गेल गेले तर तुम्ही शिक्ष बुधात्य योगामध्ये असला तर बुधात्य योगामध्ये तुम्ही हायस्कूलचे शिक्षक होऊ शकता, D Ed B Ed M एडपर्यंत तुम्ही शिक्षक करू शकता. आणि हा गुरु जर उच्चीचा बुधात्य योगामध्ये आला तर विद्या विद्यायोग हा वेगळा असतो आणि बुधात्य योग वेगळा असतो, बुद्धी वेगळी असते आणि विद्या वेगळी असते. म्हणूनच पी एच डी जे लोक होतात त्यांचा गुरु हा प्रभावी असतो. गुरु आणि गुरु आणि राजकारणाचा कारागृह शुक्र असतो, रवी असतो. आणि गुरु शुक्र रवीचा संयोग असला तर तुम्ही राजकारणामध्ये यशस्वीरित्या होऊ शकता. आमदार खासदार यांचे ग्रह आपण जर बघितले तर ते उच्चीचे असते. नरेंद्र मोदींचे ग्रह आपल्याला बघायला आले, त्यांची वृश्चिक राशी आहे, वृश्चिक राशीचा मंगळ हा उच्चीचा आणि शौर्यकारक आहे, म्हणून त्यांनी निरंतर आपल्याला ते यशस्वी होताना दिसत असतात. त्याचप्रमाणे आपण जर मनमोहन सिंगाची कुंड कुंडली बघितली तर गुरुमंगळाच्या योगाने ते युनोमध्ये सुद्धा अर्थ सल्लागार होतात. केजरीवालच्या कुंडलीमध्ये आपणही बघितलं तर गुरु रवीचा योग आणि त्या ठिकाणी असलेला राजकारणाचा कारकग्रह शुक्र हा कुंडलीमध्ये बघितला गेला तर तेही केजरीवाल हे युनोमध्ये अर्थ सल्लागार, अर्थाच्या बाबतीत त्यांचा सर्व्हिस होती आणि ते यशस्वी झाले होते. परंतु ज्या वेळेला त्यांचा शुक्र आला, रवी आला, त्यावेळेला ते मुख्यमंत्री झाले आणि यशस्वी राजकारणात कारकिर्दीत झाले. आजपर्यंतच्या राजकारणामध्ये आपण जर बघितलं तर भारतीय स्वातंत्र्याच्या बाबतीत तर केजरीवालांनी एक नवीन पायंडा आपल्याला दाखवून दिलेला आहे. तो पायंडा आजपर्यंत कुठल्याही मुख्यमंत्र्याला ने केलेला नाही, असं ते यशस्वीतेचा कारकग्रह आहे. नरेंद्र मोदीचे कार्यग्रह यशस्वीरित्या का झाले तर त्यांचा मंगळ वृश्चिक राशीचा मंगळ साडेसाती असताना सुद्धा तो यशस्वी झाला, कारण शनी हा कुंडलीमध्ये त्या बघायला गेले त्या चक्रावरती योगामध्ये आहे, मालव्य योगामध्ये तो आहे, म्हणून या कुंडलीमध्ये साडेसाती असताना सुद्धा लाभदायक असणारी ही म नरेंद्र मोदीची कुंडली एक आश्चर्यकारक कुंडली आपल्याला वाटत असली तरी ही ग्रहयोगाच्या सान्निध्यात तिथे बरोबर आपल्याला बघायला मिळते. असो, त्याचप्रमाणे आपण एखादा व्यवसाय करायचा असला लोखंडासंबंधित, ऑइल संबंधित, तर आपल्याला शनीचं किंवा टर्नर फिटर योग, ड्रायव्हरचे योग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आता ड्रायव्हरचा योगाचा आपण बघितलं तर ड्रायव्हरला हा शनी हा अत्यंत आवश्यक असतो. पण ड्रायव्हर हा शनी हा लोखंडाचा कारकग्रह जरी असला तरी त्याला तो लोखंड हे स्थायिक नाही आहे, स्थिर नाही आहे, ते चलित आहे, ते धावते पळते. मग त्याच्यासाठी हा पळणारा ग्रह असतो शुक्र. शुक्र आणि शनी जर उच्चीचा असला तर या ठिकाणी आपल्याला उत्कृष्ट ड्रायव्हर होऊ शकतो. वैमानिकाचे ड्रायव्हरही तुम्ही पायलट होऊ शकतात, खाजगी गाड्यांचेही तुम्ही ड्रायव्हर होऊ शकता, रेल्वेचे ड्रायव्हर पण तुम्ही होऊ शकता. अशा आपण ड्रायव्हरच्या अनेक लोकांच्या कुंडल्या पाहिल्या तर त्याच्यामध्ये आपल्याला हे आ आढळून येते. असं आपण हे बघत बघत असताना आपल्याला हे बघायला हवं की आपल्याला काय करायला पाहिजे. म्हणून आपण ज्योतिषशास्त्राचा मागोवा घेतलाच पाहिजे, आपल्या नशिबात काय आहे हे बघितलंच पाहिजे. त्यामुळे आपण थो थोड्याच काळामध्ये आपले आर्थिक नुकसानही होत नाही, आर्थिक वेळही जात नाही जात नाही आणि मग यशस्वी पदावर आपण हो होत असतो. असो, माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया.
आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन करण्यापूर्वी मला भेटायचं असेल तर आपण अगोदर मोबाईल करावा.
हा चालेल.
बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही आणि त्यानंतर माझे शिष्यमंडळी पण कोणी नाही आहे.
मी तुमच्याकडे गिऱ्हाईक पाठवतो त्यांना, त्याचा मला फोनवर बोलणं करून देतो. मी पाठवतो ना थोडासा.
असो, अगोदर मोबाईल करावा, नंतरच माझी प्रत्यक्ष भेटीला घ्यावं.
लाल कागदात पॅकिंग करता.
असो, माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया.
लाल कागदात पॅकिंग करून द्या. मी जरा माहूर गेला काय देव.